नगरसेवक सुनील त्रिंबके यांच्या साई संघर्ष प्रतिष्ठानच्या वतीने गणपतीपुळे आणि कोकण यात्रा प्रभाग क्रमांक दोन मधील नागरिकांसाठी आयोजित करण्यात आली होती. गेल्या दोन दिवसांपूर्वीच प्रभाग दोन मधील नागरिक जवळपास सदोतीस ट्रॅव्हल्स बसने गणपतीपुळे आणि कोकण यात्रेसाठी नगरसेवक सुनील त्रिंबके यांच्या माध्यमातून रवाना झाले होते. त्याचबरोबर सोबत सुनील त्रिंबके आणि त्यांची इतर सहकारी ही कारसह आणि ट्रॅव्हल्स सोबत वाहनांसोबत होते. यात्रा आटोपून परतत असताना आज पहाटे साडेतीन वाजता पुण्याजवळ केडगाव चौफुली येथे नगरसेवक सुनील त्रिंबके यांच्या कारचा अपघात झाला असून यामध्ये चार जण जखमी झालेत. यामधील सुनील त्रिंबके आणि अजून एक व्यक्ती यांना मार लागल्याने त्यांना पुण्यातील रुबी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेले आहे. या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर नगरमधून नगरसेवक निखिल वारे आदी यांचे सहकारी पुण्याकडे रवाना झाले आहेत. सुनील त्रिंबके यांची तब्येत चिंताजनक नसल्याची माहिती नगरसेवक निखिल वारे यांनी दिली. मात्र अपघातामध्ये मार लागल्यामुळे जखमी झाल्याने त्यांच्यावर पुण्यामध्ये रुबी रुग्णालयात उपचार सुरू असल्याचे निखिल वारे यांनी सांगितले. प्रभाग क्रमांक दोन मधील नागरिकांसाठी दरवर्षी नगरसेवक सुनील त्रिंबके यांच्या संघर्ष सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने नवीन वर्षानिमित्त धार्मिक स्थळी यात्रेस आयोजन करण्यात येते. त्या अनुषंगाने यंदाही गेल्या दोन दिवसांपूर्वीच या यात्रेसाठी जवळपास सदोतीस ट्रॅव्हल्स बसमधून प्रभाग क्रमांक दोन मधील नागरिक मोठ्या संख्येने या यात्रेत सहभागी झाले आहेत. यात्रेतील सहभागी नागरिक सुरक्षित असून केवळ कारमध्ये असलेले सुनील त्रिंबके आणि इतर तीन जण असे जखमी झाले आहेत. सुनील त्रिंबके यांच्यासह दोन जणांवर रुबी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
ओम साईराम. अ, गणपतीपुळे या ठिकाणी आम्ही सहलीला गेलो होतो. त्यावेळेस येताना मान्य नगरसेवक सुनील त्रिंबके व आम्ही आमच्याकडे छोटासा एक अपघात झालेला आहे. त्या अपघातामध्ये कोणालाही जास्त प्रकारे लागले गेलेले नाही आहे. सर्वजण सुखरूप आहेत. साईबाबा कृपाने व आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने सर्वजण सुखरूप आहेत. त्यामुळे काळजी करण्यासारखे काही नाही आहे. ओम साईराम.
पालिकेचे नगरसेवक सुनील त्र्यंबके हे गणपतीपुळे येथून देवदर्शन करून परत येत असताना त्यांच्या वाहनाला दौंडच्या आसपास त्या ठिकाणी रस्त्यावर अपघात झाला आणि या अपघातामध्ये सुनील भाऊ आणि त्यांच्याबरोबर असलेले प्रेमलेश पासकंटी हे आणि अजून इतर सहकारी जखमी झाले आणि जखमी झाल्यानंतर त्यांना पहाटे तातडीने दौंड येथील खाजगी रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी प्राथमिक उपचार करण्यात आले. त्यानंतर त्यांना तातडीने रुबी हॉल येथे पुण्याला शिफ्ट केलं. आम्ही सर्वजण या ठिकाणी रुबी हॉलमध्ये पोहोचून सुनील भाऊ यांना प्रत्यक्ष भेटलेलो आहोत. डॉक्टरांनी चिंता करण्याचं कुठलंही कारण नाही असं सांगितलेलं आहे. त्यांची प जी काही तब्येत आहे ती आता ठीक असून म्हणजे कुठल्याही प्रकारचा धोका त्यांच्या तब्येतीला नाही आहे असं डॉक्टरांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्या प्रभागातील सर्व नागरिकांच्या आशीर्वादामुळं आज सुनील भाऊ आणि त्यांचे सर्व सहकारी हे सुखरूपपणे या ठिकाणी या ठिकाणी उपचार घेत आहेत.